उद्ध्वस्त वाकरे आता घरंदाजपणाच्या गोष्टी करतायत. उद्ध्वस्त वाकरे, तुम्हाला घर या शब्दाचा अर्थ कधी समजलाच नाही, म्हणून तुम्ही तुमच्या सख्या भावाला दूर लोटलं. तुमच्या आत्मघातकी अंदाजाने तुम्ही स्वतःचं राजकारण स्वतःच्या हाताने संपवलंय. आयुष्यभर तुम्ही मुंबई महानगरपालिकेतल्या टेंडरमधून स्वतःचं कोर्ट कल्याण कसं होईल ते पाहायचा, आता तुम्हाला कल्याण आठवलंय. तुम्हाला जनतेचा कल समजला नाही, तुम्ही लोकांमध्ये कल लावायचा काम केलाय, असं वक्तव्य ज्योती वाघमारे यांनी केलंय. पाहुयात.
उद्ध्वस्त वाकरेजी आज घरंदाजपणाच्या गोष्टी करतायत. अहो, आयुष्यभर प्रामाणिक शिवसैनिकांना ज्यांनी कायम नजरअंदाजच केलं त्यांनी घरंदाजपणाच्या गोष्टी न केलेल्याच बऱ्या. उद्ध्वस्तजी, तुम्हाला घर या शब्दाचा अर्थ कधी कळालाच नाही, म्हणून तर तुम्ही तुमच्या सख्या भावाला बाहेर लोटलत, तुम्ही राजसाहेबांना दूर लोटलत आणि त्यामुळंच आज तुम्हाला ही घरघर लागली आहे. तुमचा जो आत्मघातकी अंदाज आहे ना, त्याच्यामुळंच तुम्ही स्वतःचं राजकारण स्वतःच्या हातानं संपवून घेतलं. आणि आयुष्यभर तुम्ही मुंबई महापालिकेच्या टेंडरमधून फक्त स्वतःचं कोट कल्याण कसं होईल हेच बघितलं आणि आज तुम्हाला कल्याण आठवतंय. अहो, तुम्हाला जनतेचा कलच कधी कळाला नाही आणि तुम्ही फक्त लोकांमध्ये कळ लावण्याचं काम केलं, त्यामुळं तुम्ही कल्याणच्या नादाला अजिबात लागूच नका.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.